मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषक नेते मनोज जरांगे यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. रुग्णालयात आज त्यांना डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी आज अचानक भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाला जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. सोशल मीडियाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी ट्रोल करणाऱ्या कार्यकर्त्यांना सूचना देण्याची विनंती महिलांकडून मनोज जरांगे यांच्याकडे करण्यात आली. या संदर्भात जरांगे यांनी मराठा बांधवांना आवाहन केलं असून अशा टीकेचे मी समर्थन करणार नाही, याचा निषेध. मराठा आणि ओबीसी बांधव माझं आव्हान आहे की महिलांबद्दल कोणीही बोलू नये. मराठा आणि इतरही समाजाच्या पोरांनी महिलांबद्दल अवाच्य काही बोलू नये. मला ते सहन होणार नाही, तो माझा कार्यकर्ताही असणार नाही, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना केले. मराठा समाजाचा हा विषय नाही, मग तो टीका करणारा आणि त्या ताईने बघून घेतली, मात्र असं करणारा एकदम निषेध. केवळ त्या महिला माझ्याकडे आल्या म्हणून तर मला 6-7 महिन्यांपासून तुम्ही सगळे पाहता. महिलेबद्दल असं काही आपल्याला सहन होऊ शकत नाही. पण महिला ताई म्हणून घ्यावं, पक्षाचा म्हणून येऊ नये. कुठे गळ्यात रुमाल घालू नये. ताई म्हणून आल्यास हा मनोज जरांगे तुमच्यासाठी अर्ध्या रात्री उभा राहील. कुठल्याही जाती धर्माच्या ताईसाठी मी उभे राहील, असे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितले.
नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्या जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेले आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, या भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. आणि या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर. फक्त
नाही, एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये, तो कायदा तुम्ही लोक म्हणजे स्वतःच्या बहिणीसाठी आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची जबाबदारी पार पडत सन्मान आहे ना, तिला एकदम डायरेक्ट तुम्ही सोशल मीडियावर किती लोक असतात, अख्खं वर्ल्ड तुम्हाला बघताय त्या सोशल मीडियावर. आणि त्या सोशल मीडियावर जर तुम्ही एखाद्या महिलेला गलिच्छ शिवीगाळ केली तर ती महिला शांत कशी बसणार आहे?
तुम्हाला वाटतं हा प्रकार थांबेल आता?
मला असं वाटतं, कारण मला विश्वास होता की जर जरांगे पाटलांनी हा विषय सगळ्या त्यांच्या की नाण्याच्या